हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा माझ्या सर्व ताई मैत्रिणींचे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, आपल्या घरामध्ये ही जेवढ्या जुन्या पाण्या साड्या असतात ना, त्या साड्यांचा आपण काही ना काही वापर नेहमी करत असतो. पण या जुन्या साड्या जर ठेवण्यामध्ये किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी जागाच नसेल तुमच्याकडं, तर त्या साड्यांचा तुम्ही कशा प्रकारे उपयोग करू शकता हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवत आहे. तर सर्वात आधी ना जुन्या साड्या आहेत, ज्यापैकी थोडीशी बरी साडी आहे, खूप खराबसुद्धा नाही आहे आणि तिची फिनिशिंग चांगली आहे, थोडीशी चमक चांगली आहे, अशी साडी मी इथं जुनी निवडून घेतलेली आहे. आणि हीच जुनी साडीची बघू शकता डिझाईन देखील सुंदर आहे. म्हणून मी काय केलं आहे की घरामध्ये दरवाजावरती किंवा मेन डोअरवरती, मेन दरवाजावरती सुद्धा तुम्ही एक पडदा म्हणून अशी ही साडी, जुनी साडी तुम्ही टाकू शकता. आणि माझं म्हणणं आहे की साडी जर जास्त गोळा झालेली असेल ना, तुमची साडी जुनी आहे पण जास्त गोळा झाली असेल तर तुम्ही तिला थोडंसं प्रेस करून घेऊ शकता. यामुळे ना साडीची थोडीशी फिनिशिंग येईल, साडी गोळा झालेली दिसणार नाही. आणि दरवाजावरती किंवा दरवाजावरती फक्त स्प्रिंग लावून घेतलेला आहे मी इथं आणि त्यावरती अशी डबल पदरी दोन पदर करून साडी अशी सोडून दिलेली आहे. जेवढी हाईट आहे तेवढा मी इथं पडदा म्हणजे साडीचा असा पडदा ठेवून दिलेला आहे. साडी कुठेही कापण्याची गरज पडलेली नाही किंवा हिला कुठेही पिन लावलेली नाही किंवा इथं सुई धागा आणि शिवण्याची सुद्धा गरज पडलेली नाही. तर बघा, अशा सुंदर पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने अशी जुनी साड्याचा उपयोग तुम्ही दरवाजावरती अशा पडदा म्हणून टाकू शकता. घरामध्ये एक शो आणण्याचं काम जुनी साडी नक्कीच करू शकते. तर दरवाजावरच नाही तर घरामध्ये जे काही तुमच्या खिडक्या आहेत ना, तर इथं बघू शकता माझ्या क्वार्टरमध्ये इथं खिडक्या आहेत दोन आणि घरातून येताना मी काही सोबत पडदे वगैरे काहीच आणलं नव्हतं. तर खिडक्यावरती सुद्धा फक्त एक स्प्रिंग मी इथं लावून घेतलेली आहे दोन खिळे मारून आणि त्या स्प्रिंगवरती मी अशी ही जुनी साडी इथं टाकून दिलेली आहे. तर अगदी डबल पदरीसुद्धा मी इथं घडी केलेली आहे. एक खिडकीला सुद्धा छान असा शो येतो. इथं सुद्धा मी कुठेही पिन वगैरे ह्या साडीला लावलेली नाही आहे किंवा सुई धागेसुद्धा टाकलेले नाही आहे. फक्त साडी अशी टाकून दिलेली आहे आणि साडी हवी तशी म्हणजे साईडला सुद्धा सरकवता येते. अशी ही सुंदर खिडकीसुद्धा झाकून जाते आणि व्यवस्थित असं घरामध्ये शो पण लुक पण छान दिसतो, बघू शकता. आता त्यानंतर ना जुन्या साड्यांचा तिसरा उपयोग दाखवते. घरामध्ये जर एखादी कापडी पिशवी असेल ना, तर कापडी पिशवी आपल्याला इथं घ्यायची आहे आणि जेवढ्या काही जुन्या पाण्या साड्या तुमच्याकडे असतील ना, गोळा झालेल्या असतील किंवा थोडे हे असेल किंवा तुमच्या घरामध्ये जुने पाने कपडे जर सुद्धा असतील ना, जे तुम्ही वापरत नाही असे कपडेसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. तर अशा मी इथं जुन्या साड्या घेतलेल्या आहेत, 3 साड्या घेतलेल्या आहेत. तीनही साड्या अशा पद्धतीने मी इथं गोळा करून घेतल्या आणि ह्या पिशवीमध्ये अशा टाकून घेतलेल्या आहेत. आता घरामध्ये ना बऱ्याच वेळा असं होतं की ऐनवेळी पाहुणे येतात आणि ते मुक्कामी राहतात. अशा वेळी आपल्या घरामध्ये जर मोजक्याच उशा किंवा पिलो कवर असतील, पिलो असतील ना, तर त्यावेळेस काय करायचं की जुन्या साड्या घ्यायच्या आहेत किंवा जुने कपडे घ्यायचे, कापडी पिशवीमध्ये असे टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर ना आता यालासुद्धा ह्या पिशवीमध्ये जुन्या साड्या टाकल्यानंतर मी कुठंही हिला शिवण्याची गरज भासलेली नाही आहे किंवा काही इथं पिन लावण्याची सुद्धा गरज पडलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने पिशवीमध्ये फक्त जुन्या साड्या मी इथं टाकून दिलेल्या आहेत. त्यानंतर फक्त एक पिलो कवर मी इथं घेतलेला आहे, उशीची खोळ मी इथं घेतलेली आहे, त्यामध्ये फक्त अगदी ही कापडी पिशवी अगदी अशी टाकून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ऐनवेळी पाहुण्यांना देण्यासाठी असा हा छान असा पिलो जुन्या साड्यांचा वापर करून घरातील जुने पाने कपडे वापरून ह्याच्यामध्ये टाकून हा पिलो तुम्ही नक्कीच बनवू शकता. अजून एक छानसा उपयोग तुम्हाला मी जुन्या साड्यांचा दाखवणार आहे. बघा, बऱ्याच मैत्रिणी ग्रामीण भागातून किंवा खेडेगावातून असतील. आता मी पण सुद्धा ग्रामीण भागातूनच आहे. तर काय आहे ना का आपल्या ग्रामीण भागामध्ये खेडेगावामध्ये अजूनही लहान बाळांसाठी झोळी बांधली जाते. होय, आणि झोळीसुद्धा ही जुन्या साड्यांचीच बांधली जाते. जुन्या साड्या म्हणजे खूप जुन्या साड्या नाही, जुन्या साड्या म्हणजे बऱ्यापैकी की ज्या अजून टिकू शकतात अशा. तर ह्या पद्धतीने बघू शकता, दोन पदरी साडीची अशी डबल मी घडी करून घेतली आणि दोनही कोपरे आहेत ना साडीचे, एका साईडचे समोरासमोर कोपरे असे मी इथं बांधून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ना गावाकडे अजूनही खेडेगावामध्ये जुन्या साडीचीच झोळी बांधली जाते, यामध्ये बाळाला टाकले जाते. कमीत कमी तर म्हणाल तर अगदी एक महिन्याच्या पुढील बाळापासून तर अगदी 3 ते 4 वर्षाच्या बाळांना इथं म्हणजे मुलांना, छोट्या मुलांनासुद्धा झोळीमध्ये अजूनही झोपवलं जातं. तर अशा पद्धतीने जुन्या साडीचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. पण तुम्ही झोळी बांधताना इथं लोखंडी अँगलचा वापर करू शकता किंवा जी खाट असते ना, खाटालासुद्धा तुम्ही अशा प्रकारे लोखंडाची खाट असते तिलासुद्धा तुम्ही अशी जुनी साडीची झोळी बांधू शकता. मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून इथं हे दाखवलेलं आहे. किंवा तुम्ही प्रवासामध्ये असाल ना तेव्हासुद्धा तुम्ही रेल्वेमध्ये सुद्धा बघितलं असेल की काही बाळांना अजूनही झोळ्या बांधल्या जातात. लांबचा प्रवास असतो तेव्हा देखील त्यांना साडीची झोळी बांधली जाते. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून कुठून बघत आहात ते देखील मला कळू द्या की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईबच्या खाली जे बेल आयकन असते तिथं ऑलवरती क्लिक करून ठेवा, ते देखील फ्री आहे, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील.